जुन्नर तालुक्यातील विविध गावांमध्ये श्रावणी बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये प्रामुख्याने गोदरे, खामगाव या ठिकाणी उत्साहात बैलपोळा सण साजरा करण्यात आला. खामगाव येथील बैलपोळा सण साजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गावकरी जमले होते. कामानिमित्ताने मुंबई व पुणे या ठिकाणी असणारे ग्रामस्थ देखील खास सुट्टी टाकून बैलपोळा सण साजरा करण्यासाठी गावी आले होते. गोदरे येथे पारंपरिक सनईच्या वाद्यावर तर खामगाव येथे डीजेच्या दणदणाटामध्ये मोठ्या उत्साहात बैलपोळा सण साजरा करण्यात आला. यांत्रिकीकरणाच्या काळात देखील शेतकरी बांधवांनी आपली प्रथा व परंपरा जपत बैलपोळा सण मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा केला. यामध्ये प्रामुख्याने शिवम घोलप, महेश पठारे, अक्षय पठारे, सौरभ पठारे, अंकुश नेहरकर, ओंकार घोलप, उमेश घोलप, निखिल पठारे, राकेश नेहरकर, अनिरुद्ध ढोबळे, प्रशांत पठारे, महेश पठारे, रोहित घोलप, वैभव शेलार, नागेश घोलप व समस्त ग्रामस्थ खामगाव यांनी सहभाग घेतला.
खर तर आज गोदरे गावचा एक श्रावणी पोळा, माना पाण्याचा पोळा, खर तर एक श्रावणी पोळा प्यासामध्ये असणारं हे गाव. इथून वरचे पोळे भाद्रपदी असतात, पण गोदरे गाव हे मानाचं गाव आणि मनी सुरुवात श्रावणी पोळ्यापासून होते. आज श्रावणी अमावस्या, शेवटचा सोमवार आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं गोदरे गाव हे जुन्नर तालुक्यातील एक पश्चिम भागातील एक आदर्श गाव आहे, विचारी गाव आहे. आपली जुन्या रूढी आणि परंपरा या गोदरे गावाने टिकून धरलेल्या आहे. खर तर माझ्यासोबत आलेले आई न्यूजचे पत्रकार आदरणीय अरुण मोरे साहेब, ही खरं आज पोळ्याची बात बातमी उद्या युट्यूबला येणार आहे आणि म्हणून मी खरं तर या गावच्या सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती, पोलीस पाटील, सर्व ग्रामस्थ आणि सर्व बैलप्रेमी, मी खरं तर बैलगाडा मालक आहे. मला मुक्या जनावरांची फार आवड आहे आणि म्हणून मी आदराने चला आपल्या गोदरे गावचा श्रावणी पोळा. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे या गावचा मी गावकरी पण आहे आणि म्हणून मला अभिमान वाटतो. या ठिकाणी वाजंत्री मंडळाला सलाम करतो. आमचे दशरथ मामा आणि सगळे ताप्यावाली मंडळी, खरं आपण डीजीला काय करता? अरे जुन्या रूढी तुम्ही चालू ठेवलेल्या आहेत. वाजंत्री आणि सनईमध्ये बैलांची मिरवणूक तुम्ही मारुतीरायाच्या मंदिरासमोर आणलेल्या. पहिल्यापासून परंपरा जी चालत येते ती मारुतीरायाच्या मंदिराच्या दारामध्ये सलामी दिले होते आणि त्याला खरं हे आदिवासींचा मर्दानी बैल पोळा म्हणतात. हे तुम्हाला मला विसरता येणार नाही. म्हणून मी अजूनही दोन तीन ठिकाणी जाणार आहे. वादळ कधी आता कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला की वादळ आला. आणि म्हणून प्रसंग कोणता असू द्या मित्रांनो, यात्रा असू द्या, बैलपोळा असू द्या, सुखात असू द्या, दुःखात असू द्या, मी खरं तुमचा एक कार्यकर्ता आहे. असो अधिक तर काय नाही बोलता, परत एकदा मी तुम्हाला सर्वांना, या बैल प्रेमींना, सर्व बैल मालकांना, सर्व ग्रामस्थांना मी खरं तर मानाचा सलाम करतो आणि आनंदाने बोला पोळा या ठिकाणी पार पडला त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांना या ठिकाणी सलाम करतो. अधिक तर काय नाही बोलता मित्रांनो, मी खरं तर आता समय पहिल्यापासून तुम्हाला माहिती आहे, मी सर्वांच्या समोर असतो, कुठं पण असतो आणि म्हणून मी आता या वेळेला विधानसभेचा आमदार म्हणून इच्छुक आहे. त्यामुळे टाकायला जायचं आणि गाढवाला राजकारण नाही. पुढच्या वर्षी येताना गोदरे गावाला तुमचा पश्चिम पट्ट्याचा आमदार म्हणून आदिवासी वादळ येईल अशा मी या ठिकाणी आशीर्वाद घेतो आणि या ठिकाणी परत एकदा सर्वांना मानाचा सलाम करतो. जय हिंद, जय आदिवासी, जय शिवराय. धन्यवाद.